नमस्कार मंडळी, आज आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आयुष्यावर आणि कामावर अं, थोडं सविस्तर बोलणार आहोत.
हो, आणि विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांशी त्यांचं काय नातं होतं, कसं जुळलं होतं, यावरही आपण लक्ष देणार आहोत.
बरोबर. आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारेच आपण या अफाट व्यक्तिमत्वाला म्हणजे जवळून समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
नक्कीच. सुरुवात कुठून करायची?
त्यांच्या परिचयापासून.
हो, अण्णाभाऊ साठे म्हणजे त्यांचं पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे. जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस, सांगली जिल्ह्यातलं वटेगाव.
आणि हे महत्वाचं आहे की ते मातंग समाजात जन्मले, जो त्या काळात अं, खूप वंचित मानला जायचा.
अगदी. आणि शिक्षण? औपचारिक शिक्षण तर अगदीच कमी, जेमतेम चौथीपर्यंत असं म्हणतात.
हो, पण खरी शाळा त्यांची म्हणजे त्यांचं आसपासचं वास्तव, सामाजिक परिस्थिती. तिथूनच त्यांना तीव्र जाणीव आली आणि ते लिखाणाकडे वळले.
बरोबर. आणि त्यांनी लिहिलं कुणासाठी? तर जे दलित आहेत, कष्टकरी आहेत, विस्थापित आहेत. हो, ज्यांचा आवाज सहसा ऐकला जात नाही, त्यांचं जगणं, त्यांचं दुःख, त्यांचा संघर्ष त्यांनी मांडला.
आणि म्हणूनच लोक त्यांना लोकशाहीर म्हणू लागले, म्हणजे लोकांचे शाहीर.
अगदी. पोवाडे, लावण्या, लोककथा या ज्या लोकांच्या अगदी जवळच्या कला आहेत ना, त्या वापरल्या त्यांनी.
आणि त्यातून समाजजागृतीचं म्हणजे खूप मोठं काम केलं.
आणि त्यांच्या कामाचा आवाका जर पाहिला ना, थक्क करणाऱ्या आहे. आपल्या नोंदींनुसार जवळजवळ पस्तीस कादंबऱ्या.
पस्तीस?
हो, आणि पंधरा कथासंग्रह, आणि पोवाडे तर हजारोहून अधिक.
हजाराहून अधिक, अविश्वसनीय.
आणि यातली एक विशेष गोष्ट म्हणजे त्यांची फकीरा कादंबरी, ती तर रशियन भाषेत अनुवादित झाली होती.
खरंच, फकीरा रशियनमध्ये! म्हणजे त्यांचं काम किती वैश्विक पातळीवर पोहोचलं होतं पहा.
अगदी. माणसाच्या जगण्याचा तो जो लढा आहे, तो त्यांनी किती प्रभावीपणे मांडला होता याचे उदाहरण आहे.
खरंय. आणि केवळ संख्या नाही, त्याचा प्रभाव पण तेवढाच जबरदस्त. त्यांची गाणी आठवतात का? माझा जन्म जरी झाला मातंगात.
हो, किंवा बारा बलुतेदारांची लेक आणि बाबासाहेबांवरचं ते दख्खनच्या राजा भीमराया.
आजही अनेकांच्या ओठांवर आहेत ही गाणी. आणि ती हाक, जग बदल घालूया, आजही तितकीच रिलेव्हंट वाटते.
आणि इथेच आपण येतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे यांच्या वैचारिक नात्याकडे.
हो, हा महत्वाचा भाग आहे.
दोघांचेही अंतिम ध्येय एकच होतं नाही का? समाजातला जो सगळ्यात तळागाळातला माणूस आहे त्याचं उत्थान.
बरोबर.
जिथे बाबासाहेबांनी घटनात्मक कायदेशीर मार्ग दाखवला, तिथे अण्णाभाऊंनी काय केलं तर त्या विचारांना कलेचं, संस्कृतीचं रूप दिलं.
म्हणजे लोकांपर्यंत ते विचार पोचवले.
अगदी, लोकांच्या हृदयापर्यंत पोचवले. ते स्वतःला एका ठिकाणी आंबेडकरांच्या विचारांचे सैनिक म्हणतात, असंही आपल्या माहितीत आहे.
अच्छा, आंबेडकरांचे सैनिक.
हो, आणि त्यांचं बरचसं लिखाण हे बाबासाहेबांच्या विचारांनी, त्यांच्या संघर्षांनी प्रेरित होतं. आंबेडकरांचे जे क्रांतिकारक विचार होते ते त्यांनी अतिशय सोप्या भाषेत, लोकांच्या भाषेत मांडले. इतकंच नाही तर बाबासाहेबांनी स्थापन केलेला जो पक्ष होता, रिपब्लिकन पक्ष, त्या पक्षाच्या चळवळीला त्यांनी आपल्या शाहिरीतून, आपल्या कलेतून एक मोठं सांस्कृतिक बळ दिलं.
हो, आर पी I.
ते फक्त विचार मांडणारे नव्हते, तर त्या विचारांवर लोकांना एकत्र आणणारे, कृती करायला लावणारे कलाकार होते.
म्हणजे एक प्रकारे वैचारिक आणि सांस्कृतिक दोन्ही आघाड्यांवर ते लढत होते.
अगदी बरोबर.
पण हा प्रवास थांबला. अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर मुंबईत त्यांचे निधन झालं.
हो, पण त्यांच्या कामाची दखल नंतर घेतली गेली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ स्थापन झालं, जे आजही कार्यरत आहे.
बरोबर. बरोबर.
तर या सगळ्या माहितीवरून आपण काय म्हणू शकतो की अण्णाभाऊ साठे हे केवळ एक लेखक किंवा शाहीर नव्हते.
नाही, त्याहून खूप जास्त होते ते.
ते आंबेडकरी विचारांना जनसामान्यांपर्यंत पोहोचवणारे एक अत्यंत प्रभावी अ, काय म्हणू, सांस्कृतिक माध्यम होते.
हो. आता जाता एक विचार मनात येतोय, जो या माहितीच्या आधारावरच आहे, की अण्णाभाऊंनी ज्या प्रकारे लोककला आणि सहज भाषा वापरून मोठे सामाजिक विचार लोकांपर्यंत पोहोचवले, ती पद्धत आजही तितकीच प्रभावी ठरू शकेल का?
काय? हम्म हम्म
म्हणजे सध्याच्या काळात कलेचा, साहित्याचा असा वापर सामाजिक बदलासाठी कितपत शक्य आहे, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे.
खरंय, विचार करायला लावणारा प्रश्न आहे.